बाळ पाळणा घरात, सहा वर्षाचं झाल्यावर पाचगणीला personality development C B C pattern. काय करायचंय? सोळा वर्ष बाळ घराच्या लांब आहे, अटॅचमेंट राहणार आहे. आणि नंतर अमेरिकेला नेऊन ठेवताय. माझा मुलगा अब्रोड आहे, अब्रोड आहे, तो तिथंच सेटल आहे. का नाही सांगत? ही माती तुझी, आदेश तुझा, आम्ही तुझे, हा धर्म तुझा, ही ज्योत पेटलेली ठेवायची. बाळा परत ये, परत ये, परत ये. कुणी नाही सांगत, सांगत नाही कुणी. कशी राहणार ही ज्योत पेटत पुढच्या वर्षी? किती वर्षाचा हा इतिहास आहे, किती वर्षाचा? कोण सांगणार हे सगळं? आमच्या आईला वाटतं माझा मुलगा अमेरिकेत आहे, आदनामधनं मला नेऊन आणतो, इम्पोर्टेड साडी पाठवतो, सेंट मारती सेंट. इकडे धर्म धोक्यात आला त्याची काही काळजी नाही वाटत. जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी, कुणीच सांगत नाही. काय करायचं, काय करायचं बाई? हे सगळं टिकवण्यासाठी आई पाहिजे घरात. हे सगळं टिकवण्यासाठी मला आई पाहिजे घरात. हे सगळं सांगणारी आई पाहिजे घरात. आणि ती आई नाही याच फार दुःख आहे बाबा, फार दुःख. माझ्या आईने मला फार चांगलं वाढवलंय बाई. माझ्या आईने इतकं चांगलं वाढवलं मला, ती अजिबात शिकलेली नव्हती, पण माझ्या आईने मला प्रत्येक वेळेला जाणीव करून दिली, ही माती तुझी, या मातीची नाळ तोडायची नाही बाई. तुझ्यातली आई जागी ठेव, तुझ्यातली आई जागी राहिली पाहिजे. संवेदना आहेत त्या. काय चांगले संस्कार केले बाई. काय करता बोलायचं आणि किती सांगायचं बायकांना. बायकांना तुम्हाला मी पाच प्रश्न विचारणार आहे. त्या पाच प्रश्नांची उत्तरं मला तुमच्याकडनं हवी आहेत. त्याच्या आधी मी परवा घडलेला प्रसंग पुरुषांना सांगणार आहे. मला कोल्हापूरच्या स्टँडवर एक मुलगा भेटला होता. हल्ली तुम्ही मुलं कसलेही टी शर्ट घालता, काय त्या टी शर्टवर लिहिलेलं असतं तुम्हालाही भान नाहीये. आज तुमच्या मुंबई बाजू बाजूच्या या सगळ्या परिसरात ब्रिटिशांच्या युनियन जॅकचं चित्र असलेले टी शर्ट आहेत. अनेक मुलं आज युनियन जॅक छातीवर घेऊन मिरवत आहेत. तुमच्यापैकी एकही वडील मुलाला सांगत नाही की हा युनियन जॅकचं चित्र आहे, हे तू टी शर्टवर मिरवू नको, हा टी शर्ट तू विकत घेऊ नको. आज आपण बारीक सारीक गोष्टीत पण लक्ष घालत नाही. त्या मुलाच्या टी शर्टवर एक वाक्य लिहिलं होतं. हल्ली मला टी शर्ट वाचायचं वेड आहे, मी मुलांना उभं करते आणि काय टी शर्टवर लिहिलं ते पहिल्यांदा वाचते. त्या टी शर्टवर एक वाक्य लिहिलं होतं. वाक्य इंग्रजी आहे, तुम्ही सगळेजण इंग्रजीचे भोगते आहात, तुम्हाला मातृभाषेपेक्षा इंग्रजी फार आवडतं, त्यामुळे तुम्हाला ते समजणार आहे. ते वाक्य असं होतं, my dad my dad is my A T M.
हा, माझे वडील माझा एटीएम आहेत, माझे वडील पैसा देणारं यंत्र आहेत. म्हणलं ये इकडे असा इकडे. तो म्हणला काय झालं मॅडम? म्हणले काय लिहिलं? तो म्हणला टी शर्ट भारी आहे ना? म्हणलं टी शर्ट भारी आहे, टी शर्ट एकदम भारी आहे. हा टी शर्ट घालून छाती पुढे काढून गावात मिरवणार आहेस? या टी शर्टच्या पाठीवर एक वाक्य लिही. तो म्हणाला काय लिहू मॅडम? म्हणला हा टी शर्ट घालून जेवढा मिरवशील, छाती पुढे काढून फिरणं फार सोपं असतं बाळांनो, पण पाठीवरच्या जबाबदाऱ्या पेलणं फार अवघड आहे. त्या टी शर्टच्या पाठीवर लिही, डॅडी म्हातारे झाल्यावर मी त्यांचा एटीएम. हे वाक्य पहिल्यांदा लिही. आणि आमच्या शिड्या करू नका रे मुलांनो. येत ना गावातनं शिकून मोठं व्हायचं, शिडी म्हणून आमचा आई वडिलांचा वापर करायचा, नंतर शिडी काढून टाकायचे. काही गरज नाही तुमच्या असल्या शिक्षणाची. ही नाळ ठेवायची घराशी, ही नाळ ठेवायची कुटुंबाशी, ही नाळ माझ्या मातीशी, ही नाळ माझ्या धर्माशी. हे टिकवण्यासाठी शिक्षण आहे. लिहा सगळ्यांनी टी शर्टवर, हा देश माझा, ही माती माझी, मी कुटुंबाशी नाळ टिकवून ठेवेन. सगळ्या बाबतीत पाश्चात्यांचं अंधानुकरण, सगळ्या बाबतीत. त्यामुळे पहिला प्रश्न मुलींच्या आईला, मुलींच्याच आईला पहिला प्रश्न आहे. स्त्री पुरुष समानता, स्त्री पुरुष समानता, स्त्री पुरुष समानता मला मान्य. मुलाच्या जन्माचं स्वागत करा, मुलीच्याही जन्माचं स्वागतच करा. मुलाला चांगले कपडे, मुलीला चांगले कपडे, मुलाला चांगलं शिक्षण, मुलीला चांगलं शिक्षण, मुलाला चांगली नोकरी, मुलीला चांगली नोकरी, मला मान्य. पण माझा प्रश्न असा आहे, स्त्री पुरुष समानता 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 म्हटलं तरी मुलांच्या इतकं बिनधास्तपणे मुलगी वाढवता येते का? समोर बसलेल्या आयांनी उत्तर द्यायचंय त्याचं, हो का नाही? नाही, नाही. पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे, बोला ग. पन्नास टक्के आरक्षण मिळवलंय आपण, बोला. नाही. मग दुसरा प्रश्न असा आहे, जर वाढवता येत नाही तर त्या मुलीला समजावून सांगायचं का भारतीय आहेस, भारतात जन्माला आलेली आहेस, भारतीय स्त्रीला मर्यादा असतात, उठताना बसताना सावरावं लागतं, लक्ष्मण रेषा अजून ठळक आहे, त्या लक्ष्मण रेषेचं भान ठेवावं लागतं, तू भारतीय मुलगी आहेस, आपली मुलगी मुलगी आहे याचं भान तिला द्यायचं का नाही? द्यायचं. मग तिसरा प्रश्न असा आहे, जेव्हा ती मुलगी मोठी होते, जेव्हा तिला ऋतुस्नान येतं, जेव्हा तिच्या शरीराची वाढ सुरू होते, कुणासारखी होते? आईसारखी का वडिलांसारखी?
आईसारखी. म्हणजे तुम्हाला माहिती आहे तिच्या शरीराची वाढ कशी होणार आहे, तुम्हाला माहिती आहे तिचा कोणता अवयव कसा वाढणार आहे, तुम्हाला माहिती आहे तिच्या आयुष्यात धोके काय आहेत, तुम्हाला माहिती आहे की पोटातलं बाळ मुलगी म्हणून सुरक्षित नाही, तुम्हाला माहिती आहे की दहा वर्षाची तुमची मुलगी आज सुरक्षित नाही, तुम्हाला माहिती आहे की तुमची दोन वर्षाच्या बाळावर पण बलात्कार होऊ शकतो. आज तुमची मुलगी इतकी धोक्यात आहे, पोटातल्या गर्भापासून ते सोळा वर्षाच्या पोरीपर्यंत. जर आज आपली मुलगी इतकी धोक्यात आहे तर मग सगळ्या मुलींच्या आयांनो, आपल्या दोन वर्षाच्या छोट्या मुलीला छोटे छोटे बंद, पाठ सगळी उघडी असे कपडे घालण्याचं धाडस आई का करते? या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडनं आज हवंय. पुरुष नालायक आहे, हो ते नालायक आहे, त्यांना देवाने तसं घडवलेलं आहे, पण त्याच्यासाठी फाशीची शिक्षा आहे आज, जामीन नाहीये काही केसमध्ये. सगळ्या शिक्षा कडक जरी केल्या, थोडेफार बंधनं नको. दोन वर्षाची पोरगी तशीच, चार वर्षाच्या पोरीला थ्री फोर्थ घालताय, दहा वर्षाच्या मुलीला गचाळ कपडे घालताय, बारा वर्षाची मुलगी घाणेरड्या कपड्यात आहे, सोळा वर्षाची मुलगी टाईट टाईट जीन पॅन्ट वरचं एवढंसं छोटं घालतीये, वडिलांसमोर तशीच येतीये. आपली मुलगी उघडी वागडी बाहेर फिरते याची लाज एक आई म्हणून, एक बाई म्हणून, एक भारतीय स्त्री म्हणून तुम्हाला का वाटत नाही? याचं उत्तर मला सगळ्या आयांनी उठून द्यायचंय. एकही मुसलमानाची पोर बिनबुरख्याची दिसत नाही, तिचं नख कधी कुणाच्या नजरेला चुकून सुद्धा पडत नाही, आणि आमच्या मुलींची नख मात्र झाकली जात नाहीत. बारा वर्षाची हसीना झाकून येत आहे लेकरू. हसीनाला म्हटलं, बेटा हसीना इतकी का झाकून येते ग लेकरा, आमच्या पिंकी सारखे कपडे तू का नाही घालत? बारा वर्षाची हसीना उत्तर देते, हमारे में ऐसा नहीं चलता मॅडम, माझा धर्म मला शरीर उघडं टाकायला परवानगी देत नाही, हे हसीना म्हणू शकते. पण आमची सुनीता, अस्मिता, वनिता, सुस्मिता या सगळ्या उघड्या वागड्या का? द्या उत्तर. त्यांचंही जग एकविसाव्या शतकाकडे चाललंय. त्या पण मुली शिकतायत, त्या पण मुली डॉक्टर होत आहेत, त्याही मुली इंजिनियर होत आहेत, पण त्या कॉलेजला संपूर्ण पोशाखात आहेत, व्यवस्थित बुरख्यात आहेत, त्या त्यांचा धर्म कट्टरपणे पाळतात. आपल्याला काय झालं? इतक्या घाणेरड्या कपड्यात पोरी? ती मुलगी आहे याचं तरी भान घ्या. आणि याला कारण आहे आई. आई बिघडली, आई बदलली. हे वाक्य बोलताना शंभर वेळा लाज वाटते, तोंडात मारून घ्यावंसं वाटतं. आई बिघडली.
आई नाही घरात. माझी आई नऊवारी साडीत होती, छान दिसायची, हातभर बांगड्या होत्या, कपाळभर कुंकू होतं, नकाशिकांत सुंदर, अतिशय सुंदर लक्ष्मी सारखी दिसायची माझी आई. आज आम्ही चुडीदार, आज आम्ही नऊवारीतनं पाचवारीत आलो. पाचवारी नेसतीयस, सुटसुटीत आहे, मोकळी आहे, पदर नीट घे. आईचा पदर आहे, बाईचा नाही. भारतात हा पदर नेहमी आईचा असतो, बाईचा नाही. या पदराखालच्या अमृताच्या धारा पिऊन महापुरुष घडतात, या पदराखालच्या अमृताच्या धारा पिऊन युगपुरुष घडतात. हे वाघिणीचं दूध पिऊन भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सावरकर, चापेकर जन्माला येतात. हा आईचा पदर आहे, बाईचा नाही. दिंडवडे बंद करा त्या पदराचे. आडवा पदर असा, उभा पदर, त्रिकोणी पदर, चौकोनी पदर बंद करा. पुरुषांसमोर बोलायला लावू नका. काय त्या ब्लाऊजची उंची, काय त्याचे गळे, काय त्याला खिडक्या, काय त्याला दोरे, काय त्याला मणी, काय त्याला चौकोन, काय त्याला त्रिकोण. आईच्या ब्लाऊजला घंटा, इथपासनं इथपर्यंत घंटा. आई आहात नटी नाही, आई आहात नट्या नाहीत. मुलांच्या समोर आईसारखं या. तुमची मुलं कॉलेजला जाणारी आहे, तुमची मुलं मोठी आहे. काय त्या ब्लाऊजला मागे त्या खाल्ली काय ती पद्धत, दोरे दोरे दोरे, काही गरज आहे? आज माझा धर्म इतका धोक्यात असताना घरामध्ये आई नको. ब्युटी पार्लरचं वेड वाढलं. दोन गोष्टी फार वाईट झाल्या पुरुषांनो, दोन गोष्टी. शिक्षक रमले परमिट बार मध्ये आणि आई रमली ब्युटी पार्लर मध्ये. दोन्ही दोन्ही दोन्हीनी वाटोळं केलं आमचं. शिक्षकांचे पगार सहाव्या वेतन आयोगामुळे वाढले याचं आम्हाला दुःख नाहीये, याचं दुःख मला अजिबात नाहीये. पण शिक्षक शिक्षकांसारखे वागत नाही याचं फार मोठं दुःख आहे बाबा आपल्याला, फार दुःख. सगळे शिक्षक वाईट नसतात, नाही तर इथं शिक्षकांची संख्या जास्त आहे, रागवतील. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की दोन माणसं बदलली, दोन, नुकसान तिथं झालं. बायकांना सांगायला लाज वाटते, आज ब्युटी पार्लरचं वेड इतकं वाढलं, इतकं वाढलं, इतकं वाढलं की नको त्या गोष्टी समोर आल्या. आज तुम्ही पुरुष शिंप्यांकडे कपडे शिवायला टाकताय, अंगावर माप देऊ. चुडीदारची माप मुलींची पुरुषांच्या एका पुरुष शिंप्याकडे अंगावर द्यायची असतात.
द्या ना उत्तर द्या. हे आपल्या संस्कृतीत आहे? आपली संस्कृती स्पर्श सांगणारी नाही, स्पर्शाचं अंतर सांगणारी आहे. माझ्या आईने मी चौदा वर्षाची झाल्यावर मला बजावून सांगितलं होतं, घरात वावरणारे तुझे वडील, तुझे काका, तुझे मामा, तुझे आजोबा सगळे पुरुष आहेत, कुणाच्याही अंगाला चुकून हात लावायचा नाही. आम्ही आमच्या पिढीने वडिलांच्या अंगाला हात लावल्याचं आम्हाला आज आठवत नाही. आम्ही फार अंतर ठेवून वागलेलो आहोत बाबा. आणि आज धीराला पण अरे तुरे म्हणायचं, अरे दीपक म्हणून अंगाला हात लावायचा. तो जरी तुझा धीर आहे पण ते अंतर ठेव, नको ते वाभाडे त्या मालिकांमधनं बघायला मिळतात. मग आज आमची आई चुडीदारवर आली, चुडीदारला ओढणी घे, हे शिकवायचं. तुझी मुलं तरुण आहेत, तुझ्या मुलांना कळतं, तुला कळत नाही की आपण तरुण आहोत, आपली मुलं मोठी होत चालली आहेत. जेव्हा आपली मुलं मोठी व्हायला लागतात तेव्हा आपल्यातली बाई शिल्लक नसते, आपल्यातली प्रामुख्याने आई शिल्लक असते. आईने आईसारखंच वागावं. चुडीदारवरनं गाऊनवर आल्या, घरात गाऊन घालतात, मोकळं मोकळं वाटतं. सांगायला लाज वाटते बायकांनो, मुलांना रिक्षेला सोडवायला यायला, वाहतुकीच्या त्या गाड्यांना सोडवायला यायला मोठ्या मोठ्या अपार्टमेंट मधल्या बायका सरळ खाली गाऊनवर येत आहेत. मुलांनीच रागवलं पाहिजे आता तुम्हाला. हे मुलांनी सांगितलं पाहिजे, पोशाखी बदलू नकोस ग, हे मुलांनी शिकवलं पाहिजे. जावेद हबीब नावाचा एक ब्युटिशियन आला, प्रचंड टेक्निक घेऊन आला, प्रचंड हुशार माणूस. खेडे गावात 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 प्रत्येक ठिकाणी त्यांनी स्वतःच्या ब्युटी पार्लरच्या फ्रँचायझी दिल्या. आणि एक ठिकाणी त्याची युनिसेक्स पार्लर आली. आणि आमची सुविद्य सुसंस्कृत आई सध्या पुरुषांकडनं फेशियल करून घेते, केस कट करून घेते, पुरुषांकडनं अंगाला मसाज. नाशिकच्या पार्लरला बघितला तो गोंधळ, ओपन सगळी काच असलेलं पार्लर आणि त्याच्या आत आमची सुशिक्षित आई पुरुषांकडनं मसाज करून घेते. फेशियल करायचं म्हणजे कुठपर्यंत चोळायचं असतं तोंड, ते मलाही कळतं आणि तुम्हालाही कळतं.